पुण्यावरून गावाला पोचेपर्यंत पार दुपार झाली होती बरं का. मग पोचल्या पोचल्या इकडं पहिल्यांदा तर डेकोरेशन चालू केलं, कारण आम्ही ज्या दिवशी गौरी बसल्या त्याच दिवशी आलो होतो. तर पटापट आमच्या कारभाऱ्यांनी मी डेकोरेशन केलं. आम्ही यायच्या अगोदर सासूबाईंनी सगळं फराळ केलं होतं बरं का. तर भरपूर काय काय केलं होतं, कानावलं केलं होतं, लाडू केल्या होत्या, भरपूर काय काय. आणि मी सुद्धा येताना इकडं गोडी शेव केली होती बरं का. सासूबाई म्हणल्या की तू तिकडूनच आण करून. तसं आम्ही सासू सुना लय सुगरण आहे. फक्त हा आमचा गर्तावा कधीतरीच दिसतो बरं का सणासुदीला. तर इकडं या माझ्या जाऊबाई आहेत बरं का, आज पहिल्यांदाच त्या माझ्या व्हिडिओमध्ये आल्यात. गौरी गणपतीसाठी आल्या होत्या त्या आपण. तर इकडं बघा असं आमचं डेकोरेशन झालेलं आहे बरं का, फायनल डेकोरेशन. कसं वाटतंय नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहीत नाही, कारण भरपूर जणांच्या घरी गौरी गणपती बसवत नाही. तर पहिल्या दिवशी गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आणि दुसऱ्या दिवशी त्यांना चहा, बिस्किट, नाश्ता वगैरे सगळं असतं बरं का. त्यानंतर मग फराळही. तर आजच्यासाठी एवढंच होतं बरं का.